श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार सखींनो, तुम्हाला माहीत आहे का 2026 मकर संक्रांतीला पिवळा रंग घातला तर काय होऊ शकतं? तर आपण या व्हिडिओमध्ये 2026 मकर संक्रांतीला कुठला रंग घालू नये किंवा कुठला रंग शुभ आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ज्या दिवशी आपण आनंदाने पिवळे कपडे घालतो त्याच दिवशी संक्रांती देवी स्वतः पिवळ्या रंगावर बसून पृथ्वीवर आली आहे आणि म्हणूनच हा रंग वर्ज्य मानला जातो. देवीचे वस्त्र कोणत्या रंगाचे आहे, तिच्या हातातील गदा काय संकेत देते आणि बायकांनी या दिवशी कुठले रंग आवर्जून घालावेत हे गुपित माहीत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज आपण उघड करणार आहोत 2026 मकर संक्रांतीचं संपूर्ण रहस्य. श्री स्वामी समर्थ. या मकर संक्रांतीला म्हणजेच 2026 मकर संक्रांतीला पिवळा रंग चुकूनही घालू नका, कारण धक्कादायक आहे. आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत महत्त्वाचा आणि गूढ विषय, 2026 मकर संक्रांतीला पिवळा रंग का घालू नये? आपण सर्वजण जाणतो, मकर संक्रांती म्हणजे फक्त सण नाही, तर देवी संक्रांत पृथ्वीवर आगमन करण्याचा दिवस आहे. संक्रांती देवी म्हणजे कोण? लोकमान्य श्रद्धेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांत देवी पृथ्वीवर अवतार करते आणि ती येते विशिष्ट वस्त्र, विशिष्ट वाहन, विशिष्ट हातातील आयुध आणि विशिष्ट रंगावरून बसून. हे सर्व त्या वर्षाचे राजकारण, अर्थकारण, निसर्ग, आपत्ती, आरोग्य यांचे संकेत देतात. 2026मध्ये संक्रांत देवी कशी आली आहे? लोकमान्य पंचांगानुसार 2026मध्ये संक्रांत देवी पिवळ्या रंगावरून बसून आली आहे. देवीचे वस्त्र पिवळसर हिरवट छटा, देवीच्या हातात गदा आहे. याचा अर्थ काय? पिवळा रंग का टाळावा? परंपरेनुसार ज्या रंगावर देवी बसून येते तो रंग त्या वर्षी सामान्य लोकांनी टाळावा. कारण जो रंग देवीच्या आधिपत्याचा असतो तो परिधान केल्यास देवीच्या ऊर्जेशी संघर्ष होतो अशी समजूत आहे. विशेषतः बायकांनी हा रंग टाळावा असे सांगितले जाते. म्हणूनच 2026मध्ये पिवळा रंग वर्ज्य मानला जातो.
आता आपण पाहूया 2026 मकर संक्रांतीसाठी शुभ रंग परंपरा व श्रद्धेनुसार. अत्यंत शुभ रंग. पहिला शुभ रंग म्हणजे लाल. सौभाग्य, शक्ती, मंगलता. विवाहित स्त्रियांसाठी खास शुभ रंग. दुसरा शुभ रंग म्हणजे केशरी. अध्यात्म, सकारात्मक ऊर्जा, देवी कृपा, पूजा पाठासाठी उत्तम. आणि तिसरा शुभ रंग म्हणजे समृद्धी, आरोग्य, नवीन सुरुवात. या सर्व वयोगटासाठी योग्य. आता आपण पाहूया कुठला रंग टाळावा. पिवळा रंग, पूर्ण जास्त पिवळा. कारण 2026मध्ये संक्रांत देवी पिवळ्या रंगावर बसून आली आहे अशी लोकमान्यता आहे. सोप्या शब्दात सांगायचं तर लाल, केशरी आणि हिरवा हे 2026 मकर संक्रांतीचे सर्वात शुभ रंग आहेत. आता आपण पाहूया देवीच्या हातातील गदा संकेत काय देते. गदा म्हणजे संघर्ष, अन्यायाविरुद्ध लढा, सत्ता बदलाचे संकेत. 2026मध्ये समाजात बदल, अन्यायाविरुद्ध आवाज, कठोर निर्णय असे संकेत मिळतात. संक्रांत विशेष उपाय स्त्रियांसाठी. संक्रांतीच्या दिवशी लाल किंवा हिरव्या रंगाची साडी नेसा, हळदी कुंकू दान करा, तिळगुळ वाटप करा. श्री स्वामी समर्थ नामस्मरण. एक उपाय, श्री स्वामी समर्थ हा मंत्र 11 वेळा म्हणावा. शेवटचा संदेश, देवीचे संकेत हे भीतीसाठी नसतात, ते सावध राहण्यासाठी असतात. रंग बदलला, विचार शुद्ध ठेवा, श्रद्धा ठेवा. श्री स्वामी समर्थ आपले कल्याण करो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.